शेतकऱ्यांची एकी जर झाली तर ह्या व्यापाऱ्यांना पळता भुई थोडी होईल इथून.
बरोबर.
जर शेतकरी एक जर झाले तर एक व्यापारी करू शकतो की दादागिरी?
नाही करणार, खरी गोष्ट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 September 2025, वार शुक्रवार, दुपारचे वाजले जवळपास 3 ते 3:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती 2 ते 3 लाईनीची आवक आता सध्याला झाली. तर आजची बाजारभाव परिस्थिती काय तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. आजच्या क्वालिटीनुसार आर्यमान सव्वा आणि 108चे काय बाजारभाव आहे, बांगला 100 आर्यमान काय होते बांगलाचे गुवाहाटीचे आणि लोकलचे काय बाजारभाव आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव 20 किलोसाठीचे. आणि मित्रांनो, तुमच्या इकडे टोमॅटोचे काय बाजारभाव परिस्थिती ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे, बाजारभावाची परिस्थिती आणि त्यांचा झालेला खर्च हा निघणार आहे का नाही हे पण आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेतलं मित्रांनो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालू राहतो त्याचे बाजारभाव बघायला मिळते. मागितलं
शेतकरी हो इकडे हो इकडे पहा ना. थांबा, त्यांचं ते जाहिरात याच्यावर जाईल.
मागितलं किती?
211 मागितलं
211 रुपये लोकलला का?
लोकलला म्हणजे
ठीक. तुमचे किती, तुम्ही किती सांगितले द्यायचे?
250 रुपये
250 पर्यंत. अरे म्हणायचं ना सगळं
टोटल. अरे माने
प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट काय आहे 15 महिना 15 दिवस.
कितने है दादा?
हा ना.
हाँ, ये कितने है?
हे सगळे 131 आहे. 31 सब मिला के पूरा तीन वक्कल है.
131. और ये बोलो, इसका बोलो, बोलो.
300 रुपये बोला मैं.
हाँ, 180 रुपये, 180.
300. हाँ नहीं ना, 180 की मंडी पुराने माल मिलती है, पूरा नया माल है.
उसको थोड़ा उसका दूसरा लगेगा, इसका वो माल अलग है, ये माल अलग है ना.
कौन सा? नहीं, ये भी वही एक ही तरीका है. हाँ अलग है ना, मैं क्या बोल रहा हूँ, इसलिए 3 जाली रखा है ना, बोला ना.
बोलो फिर तो बोलो ना, इसका बोल दिया ना, इसका
हाँ इसका 251 लगेगा फाइनल.
नहीं, इतना नहीं.
जान दो.
सारोळे काय भाव मागितला आज
180 म्हणताय ते आता.
लोकलला? मीडियमला ना?
मीडियम.
ठीक. प्लॉट आवरत आले की चालू आहे बऱ्यापैकी अजून?
चालू आहे अजून. आजचे सर्व 1 रुपये.
सारोळे कोणतं आपले? बरं ठीक. अरे म्हणायचं ना 180 मागितले, तुम्ही किती सांगितले?
अरे मग मी 321.
ठीक. माऊली काय भाव मागितला आज?
मागितलं दादा, थोडी डाऊन लेवल आहे 3-4 दिवसापासून मागित आहे 180-200 रुपयापर्यंत.
आजची काय परिस्थिती?
आज थोडी सुधारली लोकल मालाला. एक्सपोर्ट चालू आहे 10-20 रुपयापर्यंत वाढले.
10 ते 20 रुपये, 10-20 रुपये
एक्सपोर्ट चालू आहे 300 ते 350 रुपये. मिडियम माल चालू आहे 200 ते 250 रुपयापर्यंत.
लोकलला.
हो लोकल.
ठीक आहे. मग तुमचा काय भाव जायला पाहिजे, काय इच्छा आहे तुमच्या?
माझी वाली इच्छा आहे 250 रुपयापर्यंत.
मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचा कोडा दिला होता 211ने लोकल माल. मंदी ना आता सध्या.
बरं बरं, हां ठीक आहे. कुठलं आहे आपलं गाव कोणतं?
आमचं गाव हिंगणेडो.
हिंगणवेडा.
हो.
ठीक. कसं काय प्लॉट कसं काय तिकडे सध्या
प्लॉट आहे ना चांगले आहे ना, बऱ्यापैकी चांगले प्लॉट.
चालू होणार लागवडी कसं काय?
चालू होणार लागवडी नाही सध्या, अजून 15 एक दिवसांनी होतील काही चालू.
ठीक आहे, चालेल. खर्च निघतील का या भावात? निघतील खर्च?
काय खर्च, कशाचा खर्च निघणार आहे? एवढी मंदी असल्या 25 रुपये खोडा आहे, 25 रुपये भाडं आहे, कसं काय निघणार?
50-55 रुपये जागेवर खर्च आहे.
हो, जागेवर 50-55 रुपये खर्च.
बाकीचं वेगळंच.
बाकीचा खर्च आहे, एकरी 2 लाख रुपये खर्च आहे.
ठीक. या भावात 2 लाख रुपये काढणं म्हणजे अवघड परिस्थिती.
नाही होणार, अवघड आहे.
किती सांगा?
किती आहे? या 40 कॅरेट.
क्या लगाऊं?
लगाव 250.
घेऊ ना.
चालू.
दादा आपला
नागड्याचा माल येवल्यावरून आलोय.
काय भाव मागितला आज? काय परिस्थिती वाटते मार्केटची?
परिस्थिती काय आता 160-70 मागताय.
160 रुपये, 70 रुपये मीडियम मालाला मागू राहील लोकलला.
मीडियम माला, मीडियम आहे आता आमचा, 2-4 तोडे होतील.
काय वाटतं परिस्थिती एकंदरीत तुम्हाला परवडते की या भावात तुम्हाला?
काय परवडणार आहे? 30 रुपये खोडायला खर्च, 35 रुपये गाडीला भाडं कॅरेट प्रमाणे, काय उरतंय?
बरोबर. बरोबर. 65-70 रुपये जागेवर खर्च आहे भाऊ.
65 ते 70 रुपये जागेवर खर्च आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या वर्षी असं झालंय, गाळ्यावरती गेल्यावरती दरवर्षी 10 ते 20 रुपयाचा फरक होता.
बरोबर.
इथं जर 200ची पावती मिळाली तर 180 माल खाली करून घेत होते, चांगलं आहे.
बरोबर.
आणि आम्ही 15 वर्षापासून येतो ह्या मार्केटमध्ये. जुनं मार्केट होतं तेव्हापासून आम्ही टोमॅटो विकतोय.
बरोबर. बरोबर.
काकाजींमुळेच आम्ही येतोय. काकाजींनी याच्यावर लक्ष घालायला पाहिजे आणि हे त्वरित काहीतरी बंदोबस्त, व्यापाऱ्यांची मिटिंग किंवा मार्केट कमिटीने ह्या जे स्थानिक जे खाली करणारे, आता मागं बघितलं तुम्ही 2-3 वेळेस मारझोड झाली.
बरोबर.
अहो, शेतकऱ्यांमुळे मार्केट मोठं हे लक्षात घेतलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
100%.
ते भाव काही जाऊ, पण घ्यायचंय ना तुम्हाला 100 रुपये घ्या, पण 100नीच खाली करा.
बरोबर आहे.
कशाला दाखवता 200 घेतोय आणि तिथे जाऊन 100नी खाली करतोय?
बरोबर. चुकीचं आहे, बरोबर आहे.
चुकीची ही पद्धत. कोणी बोलायला तयार नाही, मार्केट गप्प.
5-10 रुपये 20 रुपयेपर्यंत ठीक होतं.
20 रुपयापर्यंत आम्ही मान्य करतो. परवाच्या तोड्याला 231 रुपयांनी मी गेलो, तो माल 160 रुपयांनी खाली झाला.
बरोबर.
किती रुपये कमी झाले? 4 गाळे फिरलो. किती? 4 गाळे.
70 रुपये कमी झाले जवळपास.
70 रुपये कमी झाले. ते पण 3 ठिकाणी.
60-70.
हे बघा, पहिले SKB ला 40 कॅरेट खाली गेले, दुसऱ्यांदा MH नंतर काम भाव कमी टिपला, दुसऱ्यांदा तिथं खाली झालो, तिसऱ्यांदा परत कुठे गेलो रे एकनाथ? हा, तो चांगला होता, त्याच्याकडे काही कॅरेट खाली झाले, काही SKB ला 7 कॅरेट खाली, 4 ठिकाणी 200 कॅरेट गाडीमध्ये होते, 4 ठिकाणी खाली झाले. परत खाली झाल्याच्या नंतर परत राऊंड मारून परत रिकामे कॅरेट गोळा करायचे.
परत ते कॅरेट गोळा करत आहोत.
बरोबर. अवघड परिस्थिती.
अवघड परिस्थिती.
त्याच्यामध्ये भावाचं आहे असं, या भावात तर काहीच म्हणजे काहीच.
आणि एकदम काय आहे, इथं त्यांचा एक माणूस आहे, इथून काय करतो तो, बाजार पडले 150च्या वर घ्यायचे नाही.
बरोबर.
SKB ला आम्ही याला कोणती STC ला गेलो, खाली करत असताना निम्मी गाडी खाली झाली,
तिथं खाली करीत असलो ना तरी ते फोन करून सांगता, लगेच वांदा काढायचा, काहीतरी सांगायचं, बस बंद करा.
निम्मी गाडी खाली झाली.
नाही
खाली झाल्याच्या नंतर मार्केटमधून मंडीतून त्यांना फोन येतो, 150च्या वर कोणतीही गाडी खाली करू नका. 160नी गाडी खाली होत असताना निम्मी गाडी त्यांनी वापस पाठवली.
त्यांनी कॅरेट निम्मे तर
हा ना.
हो, म्हणजे इथून माझ्या समोर फोन आला, तोच मला व्यापारी काय बोलतो का मंडीमधून फोन आला 150च्या वरती आम्हाला खाली करा.
गाडी बंद केली.
अरे बाबा, ही चालू ही तर कर खाली.
160नी तर झाला होता व्यवहार आधी.
झाला होता, अर्धी गाडी खाली झाली.
अर्धी गाडी खाली झाली.
तो म्हणतो वक्कल. अरे म्हटलं बाबा त्याला व्हिडिओ दाखवले, टमाटे खुडायचे, टमाटे भरायचे, हे एकच वक्कल आहे आणि एकाच शेतकऱ्याचा माल आहे.
बरोबर.
नाही, दोनच वक्कल.
दोनच वक्कल आहे. ले रहे ना इधर से पहले तुमको मैं खाली करता था, हमेशा खाली करता था. इधर तुमने 200 रुपए पर्ची बनाया, 180 में खाली होता था. ये बार में खाली तुम्हारे जैसे दो चार व्यापारी अच्छे, नहीं तो हर गाले पे 50-100 रुपए कम करे. बराबर है कि नहीं? गलत है क्या सेठ जी?
ये बात बराबर है.
हाँ.
मगर यहाँ पीपल गांव का सिस्टम ही हो गया ना, और मंडी भी तो है, कुछ कम नहीं होता.
नहीं नहीं, इतना कम नहीं होता. मैं क्या बोलता?
इतना नहीं इतना नहीं, बिल्कुल भी कम नहीं होता. हो तो गिरनारा है, हिवर गांव है, वहाँ तो 1 रुपये भी कम नहीं होता, मगर यहाँ पे सिस्टम ही हो गया, क्या करें?
सिस्टम ही हो गया. ये देखो, ये इनको मैं हमेशा माल खाली करता था, गाले पे जाता था.
पूरी मंडी का सिस्टम
दस बीस रुपए, अभी 50-50, 100-100 रुपए कम हो रहे हैं. गलत है कि नहीं?
नहीं नहीं, गलत है, गलत तो गलत ही है.
गलत बरं.
इतना नहीं होना चाहिए. 10-20 रुपए कोई भी कम करेगा अपनी खुशी से.
पर राज्यातून व्यापारी येतो, तो इथं आल्यावरती आपले स्थानिक लोक ठेवतो, गुंडागिरी करतो आणि आपलेच लोक हरामखोर आहे. आपले त्याला साथ देता, पर राज्यातल्या लोकांना, व्यापाऱ्यांना मोठं करायला लागले, आपल्या शेतकऱ्यांना मारून. नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
माझं ते म्हणणं नाही चुकीचं असेल. 10-20 रुपये कमी करा, नसेल चालत वापस करा. 50 रुपये कमी करून त्या शेतकऱ्याला कसं काय चालतो माल?
हे चालेल.
एवढं नाही.
त्या व्यापाऱ्याला कसं काय चालतो?
10-20 रुपयेपर्यंत ठीक आहे, पण एवढंच नाही.
दहा वीस
10-20, 10-20 बराबर है. जास्ती.
परवाच्या दिवशी मारझोड झाली शेतकऱ्याला. दोनदा झालं, तीनदा झालं.
सिपला बोलो जरा, सिपला वीडियो चालू है.
नहीं, अभी इनके इनके पास है, कोई नहीं, उनके खुद के आदमी खाली करना. कोई तकलीफ नहीं होती. हमेशा हम नाम पे जाते, मगर हमारा मीडियम माल बन गया, उनके लायक नहीं. ऐसे व्यापारी मंडी में आज तक है इधर. इसलिए मार्केट जिंदा है. बरोबर है सेठ?
नहीं, बराबर.
ठीक आहे, चालेल, चालेल. व्हायला पाहिजे याच्यावरती 100% काहीतरी.
किंवा मारामारी करायला येत नाही, माल विकायला येतो.
माल विकायला शेतकरी.
कोणताही शेतकरी मारामारी करायला येत नाही. आणि जर शेतकऱ्यांची एकी जर झाली तर या व्यापाऱ्यांना पळता भुई थोडी होईल इथून. जर शेतकरी एक जर झाले तर एक व्यापारी करू शकतो की दादागिरी?
नाही करणार, खरी गोष्ट आहे.
यांची दानत पण नाही, नावकात पण नाही आपल्या संघ शेतकऱ्यांसोबत भांडणं करायचं. फक्त शेतकरी काय करतो, एक तर दिवसभर थकलेला राहतो, टमाटर तोडतो, कधी त्याला टमाटे खाली करून घरी जायचं हे पडलेलं राहतं. ओके.
ठीक.
180 रुपये लगाऊं? सही लगा दिया मेरे दोस्त ने. मेरे पास में डिटेल वाला काम चालू नहीं है.
180.
करो.
एक 231 ना गाडी दिली.
मतलब फिर मैं अपने काका से मिल लेता हूँ.
Export local local.
47 है ना?
बोला, काय लिहू?
द्या ना 300 वर. काय तुमच्या मंडीचे माल पाहा तुम्ही कसं आहे. नाही हो, ते नकले ना. मग आम्ही तुम्ही पाहून आणि तुम्हाला पाहून आणि मग आम्ही तुमचे शब्द मानले तर तुम्ही तुम्हाला एवढं मग फिक्स घेता का नाही?
बोनीचं वक्कल आहे. बोनीचं वक्कल 281 रुपये लावतो.
फक्त 300 वर लिहा काहीतरी.
बोनीचं वक्कल आहे, बोनीचं वक्कल आहे, जा खाली करा.
माल हे बा, तुम्हाला हे बा, एक कॅट जसं आहे तर पुढचा आणू होतो नाही की मी मला बदल जर निघाला.
काहीच नाही, माल माल मला हात द्या.
आम्हाला हा बा पुढचं जसं आहे तसं दे.
281 रुपये लावून जा खाली करा वा.
300 करा परत. तुम्हाला पुढचं पुढचं कॅट काढून नाही की तू इथं होतो तर खराब
300 ने पुरे होणार.
बांगला.
निघाला तर रुपये देऊ नका.
बांगला बांगला
हा बांगला असते पुढे चला माल पाहा असंच निघेल.
एक्सपोर्ट 281 रुपये जाऊ द्या.
असाच काढून दाखवतो. आणू आणू का पुढचं कॅरेट? आणू पुढचं कॅरेट?
नाही सांगत त्यांना, ए भाऊ, खराब नाही निघणार, खराब निघाला फुकट.
तेव्हा जिम्मेदारी घ्याल का तुम्ही खाली करायची?
माल जोरात, नवीन माल आहे सगळा.
माल तसा आहे ना हो. पुढचं कॅरेट दाखवू राहिलो मी त्यांना.
पुरा नाही देणार, पुरे का देऊ?
नाही नाही, तिथं एका रुपया कमी नाही होणार, पण खराब निघाला तर फुकट, पण ते एक सुद्धा कमी नाही होणार.
कमी गेला तर देऊ, कमी नाही घेणार. हा माल तसा आहे, असं आहे.
301चा एक सुद्धा नाही कमी होणार.
माल असा दिला ना, माल
कुठला माल आहे काका?
अरे मी काय सांगतो, एक निघाला तर फुकट देतो ना, सांगितलं
हाच पाहिजे.
ऐकलं का त्यांना काय म्हणलं?
ना मी.
लोकलचा रेट आहे ना तुमचा राहतो, एक्सपोर्टचा रेट आमचा आहे.
एक काल काय भाव विकेल तुला माहिती?
वावी, वावडी का वाडी?
वावी तुशी.
बर, किती मागितलं लोकलला?
काय 180 म्हणते.
180 रुपये. तुम्ही किती सांगितले?
मी सांगितले 250.
ठीक आहे, 181 रुपयांनी परिस्थिती आहे आजची. गोल्टीला काय चालू आहे रेट?
गोल्टी का है 60-70 रुपये बस.
बस
अभी क्या करेंगे, मार्केट है वैसे तो इतना जब
मार्केट
जो बढ़िया टमाटर 15 बिक रहे हैं तो गोटी क्या बिकेगी? 5 रुपए किलो। आगे 15 किलो टमाटर बिक रहे हैं तो गोटी क्या बिकेगी? 5 रुपए किलो।
कब बढ़ेगी कि नहीं मंडी का?
कोई चांस नहीं है।
मंडी बढ़ेगा, अभी थोड़ा बढ़ेगा ये, थोड़ा अगले महीने ना अभी बढ़ेगा, 20 तारीख को बढ़ जाएगा इधर ही बढ़ेगा.
अगले महीने कोई नहीं कह सकता।
अरे अभी बढ़ेगा 20 तारीख को, क्या बात कर रहे हो? और इसी 20 तारीख को
20 तारीख को क्या है, मुहूर्त है क्यों?
नहीं, मुहूर्त नहीं है.
फिर
अभी क्या है, माल थोड़ा कम हो जाएंगे ना. ये बैंगलोर सोलापुर चालू था, इधर माल खत्म हो गए.
वो माल 8 दिन रहेगा ना, आज की 12 है.
वो माल बैंगलोर सोलापुर खत्म, फिर आज 12 उधर भी कम है, उधर बारिश
तो फिर पंडोली चालू हो जाएगा, इधर और चालू हो जाएंगे, इधर कंडोरी चालू हो जाएगा।
सब गाड़ी बारिश के ऊपर है अभी.
है,
इस महीने कुछ।
बारिश बारिश.
बारिश की वजह से थोड़ा उधर पंजाब में तो तुम्हें मालूम होगा क्या हाल हुआ, उधर फिर यूपी में अभी क्या हाल हो रहा, इसकी वजह से थोड़ा गनमन हो रहा, माल जा ही नहीं रहा है उधर, बिक ही नहीं पा रहे, तो क्या करेंगे व्यापारी लोग भी.
हाँ बराबर, थोड़ी बढ़नी चाहिए ना, इतने में नहीं परवड़ता का वो किसान को?
ये है और क्या दिक्कत ना. बढ़ेगा क्यों नहीं बढ़ेगा, बढ़ेगा क्यों नहीं बढ़ेगा, बढ़ने वाले तो बढ़ेगा.
खर्च खर्च 1.5-1.5 लाख रुपये.
चलो मैं तो करें, चला चला ये गाड़ी.
देवळा काय भाव मागितला मीडियमला?
200.
201 रुपयांनी. तुम्ही किती सांगितले?
221.
गुजरात काय चालू आहे?
200 सुपर माल.
सुपर मीडियमला
मीडियम 180, 150.
काय मंडी परिस्थिती सुधरेल का नाही काही?
पाऊस जर आला तर बाजार नाही सुधरत, जर पाऊस नसला तर मग जुने माल आवरून जातात, बाजार वाढते.
हा ना.
काय होतं का इकडं?